फ्रेंड्स, तर आता वाजलेले आहे 10:30 आणि आम्हाला जायचं आहे छानपैकी बाहेर, म्हणजेच किल्ला पाहायला. अहो म्हणत होते की छानपैकी तुला किल्ला दाखवून आणते, जे नागपूरला आज खूप गर्दी राहते आणि तो फक्त वर्षातून 3दा खोलते किल्ला. तर आता आम्ही ते पाहायला जात आहे आणि ते गर्दी खूप जास्त असते. तर आता पाहू, मी फर्स्ट टाइम जात आहे.
तर फ्रेंड्स, आम्ही फायनली किल्ला पाहायला आलो होतो आणि तिथे खूप वेळचं म्हणजे 1-1.5 तास तर आरामात फिरलो होतो. सगळं काही बघितलं व्यवस्थित आणि खूप छान वाटलं तिथे जाऊन. बघा इथे लाईट आणि तिकडे खूप जास्त आवाज आला आणि तिकडे अंधारसुद्धा होता. भीतीसुद्धा आम्हाला खूप जास्त वाटत होती, कारण तिकडे होता अंधार. मग आलो बाहेर, म्हटलं चला बाहेर जाऊ आणि मी छानपैकी खात होती चिप्स आणि बाहेर गेला आणि एन्जॉय नाही केला असं होऊ शकते का? आणि नंतर बघा छानपैकी इथे हो व्हिडिओ घेत होते बाहेरून. तो किल्ला एवढा छान आहे पाहायला, फक्त आणि फक्त वर्षातून 3दा खोलते तो किल्ला. तुम्हीसुद्धा पाहू शकता. तो असते 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आणि 1 मे या 3 दिवसाला तो किल्ला उघडतात. आणि गर्दी बापरे भन्नाटच गर्दी असते, खूप जास्त गर्दी असते तिथे. आणि लाईनमध्ये आम्हीसुद्धा लागलो होतो, अर्धा तास तर आरामात त्या लाईनमध्ये लागावं लागलं. नंतरच आमचा नंबर आला. आम्ही एंट्री गेटवर जसंच गेलो तर बघितलं आणि खूप छान आहे, खूप मोठी जागा आहे तिथे आणि किल्ला तर खूपच छान आहे. तिथे व्ह्यू एक नंबर असा आहे, पण गर्दीमुळे जास्त काही तिथे थांबलो नाही आम्ही आणि ऊन खूप जास्त होत होते. म्हटलं चला पावसाचं वातावरण बनलं आहे म्हणून आम्ही पटापट घरी आलो होतो. आणि बघा प्रत्येक हे आणि तिथं म्हणजे पाहणारे, तुमच्यावर लक्ष ठेवणारे पोलीस वगैरे गार्ड खूप जास्त असतात, मिलिटरी टीम वगैरे असतात. आणि त्या किल्ल्यावर आपण कधीही असं जाऊ शकत नाही, तिथे फक्त 3 दिवस आपल्याला एंट्री मिळते. आणि तिथे बघा खाली मस्तपैकी जेव्हा आम्ही किल्ल्यावर वरती चढलो तर खाली अशी छानपैकी खाई दिसत होती. तिथे सुद्धा मस्त रील बनवायची म्हटलं, पण पटापट आलो, कारण गरमी आणि उमस खूप जास्त वाटत होती.
मेट्रो स्टेशन.
तिथे पावसाचं ठिकाण म्हणजे बघा तिथे सगळ्यात पहिले ते एक मंदिर आहे गणपती बाप्पाचं, जे गेल्याबरोबर तुम्हाला हे मिळते. हनुमानजीचं पण आहे. खूप सारे गेल्याबरोबर तुम्हाला देवांचं दर्शन होते, भवानी माता, दुर्गादेवी, सगळे मंदिर तिथे स्टार्टिंगला तुम्हाला पाहायला मिळून जाते. आणि आम्ही सुद्धा छानपैकी दर्शन केलं, नमस्कार केला, नंतर निघालो अजून. आणि बॅग वगैरे घेऊन, पाण्याची बॉटल वगैरे घेऊन, थंड पाणी घेऊन सोबतच गेलो होतो आम्ही. घरून नाश्ता वगैरे करून गेलो होतो. पण मी कुठेही गेली तरी मला ते हेच होते. आणि गर्दी बघू शकता तुम्ही, किती सारे लोक आहे समोर. गर्दी खूप जास्त असते, कारण 15 ऑगस्टच्या दिवशी म्हणून आम्ही लवकर गेलो, म्हणून आमची लाईनमध्ये नंबरसुद्धा लवकर लागला होता. जर लेट गेलो असतो तर पावसामध्ये नक्की भिजलो असतो, कारण काल पाऊससुद्धा खूप जास्त आला होता.
तर बघू शकता तुम्ही किल्ला, वाव. आणि हा किल्ला म्हणजे फेमस, इथं गांधीजींना काही दिवस म्हणजे तुरुंगात असं ठेवल्याने कैद करून ठेवलेलं होतं. तिथे सुद्धा आम्ही गेलो
तिथून रस्ता माहिती आहे कुठं निघते आता? हा रस्ता माहिती आहे कुठं निघते नाही?
आणि पाहिले ते सुद्धा रूम, म्हणजे ते जिथे एक हे आहे कुठे ठेवलं तर काय ते सगळं आहोंनी मला दाखवलं आणि तिथे लिहून सुद्धा आहे की तिथे ठेवलं असं असं आहे तसं आहे.
हो चल. म्हणून तुला थांबतो, ठीक आहे.
खूप छान असं आहे. तुम्ही सुद्धा लवकरच या किल्ला पाहायला आता 15 ऑगस्ट गेला, 26 जानेवारीला तुम्हाला पाहायला मिळणार. खूप छान आहे आणि 1 मेला सुद्धा ओपन राहते. बघा हा सीन तर खूपच खूपच सुंदर आहे, अद्भुत असं मस्त वातावरण आहे तिथं, छान
तर ट्रॅकिंग वाला सीन बढ़िया, मस्त ट्रॅकिंग वाला सीन.
बघू शकता. एकच नंबर. गर्दी खूप जास्त असते, लाईनमध्ये लागल्याशिवाय तुमचा नंबरही लागत नाही. ते खूप लांब अशी लाईन राहते आणि लाईन लाईनने चाललो आम्ही सगळेजण पाहत. मस्त व्ह्यू आहे तिकडला.
एक ही एक दुश्मन.
वाव, एकच नंबर. खूप छान आणि सुंदर असं वातावरण आहे. बघा हे पहिलेचं जुनं मैदान आहे जिथे ते लोक छानपैकी खेळायचे.
आगे चले.
बघा प्रत्येक जण व्हिडिओ आणि ब्लॉग घेत चालत होते आणि माझे आहो सुद्धा माझ्या कॅमेरामॅन सारखे नेहमी व्हिडिओ आणि ब्लॉग घेत चालत असते.
चला.
वाव वाव वाव, मस्त.
दिसते बर्डी, दिसते बरं बर्डीचे रोड.
तुम्ही सुद्धा या किल्ल्यावर गेले आहे का? नागपूरला हा किल्ला आहे आणि अगदी फेमस आहे. नागपूरला आल्यावर तुम्ही इथे नक्की या. खूप छान आणि सुंदर आहे. काही जुन्या आठवणी, कसे हल्ले करायचे, कसे काय तिथे म्हणजे हल्ले केल्यानंतर कुठून बघायचे ते दगड, ते दगडाने बनलेले मोठे मोठे इमारती आणि मोठमोठे म्हणजे असे हे पाहायला मिळणार. खूपच वेगळं, आपण सांगू सुद्धा शकत नाही असं तिथलं वातावरण आहे. तर नक्की या. तोपर्यंत ओके, टाटा, बाय. असेच नवीन व्हिडिओ बघत राहत जा, लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहमी ब्लॉग बघत राहा. आणि हा जो ब्लॉग आहे तो एडिट करून मी कालचा जरी असला तरी मी रोज सकाळी मॉर्निंगला अपलोड करते, म्हणून हा लेट थोडा ब्लॉग होईल.
कारण कालचा दिवस हा 15 ऑगस्ट आणि जन्माष्टमी दोन्ही आलं, तर तुम्हाला जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा आणि स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बघू शकता इथे किती छान असं सुंदरसं झाड होतं एकदम आणि असं वाकलेलं पूर्ण, तिथून जावं लागत होतं. खूप मस्त वाटलं होतं यार इथे. इथे तुम्ही सुद्धा नक्की या. नागपूरला हे असं एकच किल्ला आहे जिथे फक्त हे विहीर बघा, बापरे, किती आणि किती मोठी अशी ही विहीर आहे.
होय, विहीर. ओल्ड वेल.
पण ते तुम्ही आतमधून नाही पाहू शकत, त्याला रस्ता आहे मस्त असं आतमधून रस्ता आहे जिथे सगळे लोक जाऊन पाहत होते. कारण तिथे म्हणजे जमिनीच्या खालून अंदर गेलेला विहिरीमध्ये उतरायसाठी रस्ता होता आणि तिथे लिहून सुद्धा होतं हे काय आहे, केव्हा बनलं आहे, काय काय आहे, सगळं त्यांनी लिहून ठेवलेलं होतं.
पाण्याचा स्रोत. चला.
बघा, सगळेजण आता तिथे जे आहे ना तिथून तो रस्ता आहे, त्यामुळे ते पाहायला जाते. हा आहे विहिरीमध्ये तिकडल्या साईडनं जाण्याचा रस्ता.
इकडे पहा.
बघा, मी सुद्धा गेली पाहायला काय आहे म्हणून, पण तिथे विहिरीमध्ये उतरायचा रस्ता होता. खूप मस्त तिथचा सीन एकच नंबर जबरदस्तचा आहे. पाणी, चिखल आणि अशी छानपैकी असं पहाडावर चढल्यावानी वाटते तिथे, एक वेगळीच फील येते.
फोटो घेतो मी आडव्यात.
सो नाईस. तर चला, असेच नवीन नवीन ब्लॉग बघायला सबस्क्राईब नक्की करा.